पूरे म्हैसा वाशिम जिले के बाद.
वाशिम जिले के ये.
ये बघार झाले का ये? ते गणेश.
मग काय चाललं?
दोन हात पाडी आहे.
तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेले आहे.
दोन्हीमध्ये फरक
तुम्हाला या म्हैस बाजाराची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, आज दिनांक 25 सप्टेंबर 2025, वार मित्रांनो गुरुवारचा हा आठवडी म्हैस बाजार आहे. मित्रांनो, या ठिकाणी परभणी जिल्ह्याचा आपल्या जवळपासच्या संपूर्ण तालुक्याच्या मध्ये सर्वात मोठा परभणीचा खंडोबा म्हैस बाजार आहे. तर या बाजारामध्ये तुम्हाला गावरान म्हशी म्हणजे जाफराबादी संपूर्ण मुरा जातीच्या पण म्हशी या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची खूप मोठ्या मापाच्या म्हशी बाजारामध्ये आलेल्या आहेत. आपल्या परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेल्या आहेत. समोर पाहू शकता या म्हशीची काही किंमत दाखवण्याचा प्रयत्न करतो. अडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो. मोठ्या मापाची जाफर जातीची म्हैस आहे. क्वालिटी एक नंबर मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सुरुवातीला शेतकऱ्याच्या म्हशी दाखवतो आणि व्यापाऱ्याच्या पण म्हशी खूप चांगल्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. या म्हशीची काही किंमत दाखवतो तुम्हाला. अडलची क्वालिटी पाहू शकता, समोर घ्या. सड पाहू शकता मित्रांनो. शेतकऱ्याची मित्रांनो मोठ्या मापाची म्हैस आहे ही. तर दादा, काय किंमत सांगली याची?
हिची सांगायला होते 1,50,000 रुपये.
1,50,000 रुपये किंमत सांगायला. तर हिच्या खाली काय आता?
हे वगार आहे.
वगैरे मित्रांनो. दूध काय चालू होईल सध्या आता?
तिला दूध आहे 12 लिटर दोन टायमाचं.
दोन टायमाचे मित्रांनो 12 लिटर प्लस आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
नावकी आहे, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
तर व्यवहारामध्ये थोडी कमी जास्त किंमत होईल.
हो, कमी जास्त करू.
किती वितान आहे ही?
आता ही तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. तर कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर आपल्या चॅनलचं नाव सांगा मित्रांनो, Akash Suryawanshi. व्यवहारामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल. 12 लिटर प्लस झालेली म्हैस आहे मित्रांनो. सड पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता. हिच्या खाली मित्रांनो वगैरे आहे. तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा.
9890770742.
तर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, इकडे या ठिकाणी या साईडला चिखल झालेला आहे. तर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी दिसत आहेत. संपूर्ण या म्हशीची काही किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या Akash Suryawanshi channel कोण नवीन असेल तुम्ही जाऊन फॉलो करू शकता. या ठिकाणी पाहू शकता, आता जस्ट मित्रांनो म्हैस विकलेली आहे. जाफर जातीची म्हैस आहे. काका, काही किंमत चांगली व्हायची?
1.50.
1,50,000 रुपये किंमत आहे ना?
हा.
तर कमी जास्त होईल ना व्यवहारामध्ये?
होईल ना.
तर काका, किती वितान आहे?
ही चौथी नाही.
चौथ्या वितान आहे. तुमचं गाव कोणतं आहे?
राठी.
तुमचा फोन नंबर सांगा.
9834734574.
किती विताना म्हणले?
चौथी आहे.
चौथ्या वितान आहे. आधीच्या वितान दूध काय दिले काका?
12 12 दिले.
आता काय दिले ना?
हाले दिले.
हाले दिले मित्रांनो. पाहू शकता अडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो. आताच जस्ट विकलेली आहे मित्रांनो, बाजारामध्ये विकलेली आहे. तर नंबर दिलेला आहे काकाचा. व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. जाफर जातीची वगैरे आहे मित्रांनो. चौथ्या वितान वगैरे आहे. तर मित्रांनो पाहू शकता, या बाजारामध्ये तुम्हाला जाफर जातीच्या जास्त म्हशी पाहायला भेटणार आहेत. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर वगैरे आहे. सड पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. हा ना क्वालिटी.
मोठ्या मापाची मित्रांनो वगैरे आहे. काय सांगली व्हायची किंमत?
1 लाख.
1 लाख रुपये किंमत सांगायला. किती वितान आहे?
चौथ्या ना.
चौथ्या विताना आहे. आणि दूध काय चालू होतं आधीच्या विताला?
5 5.
5-5 लिटर, 10 लिटर म्हणजे एका एका दिवसाचा ना. तर गाव कोणतं आहे तुमचं?
सांगू.
तुमचा फोन नंबर सांगा.
97 63 92 04 83.
संपूर्ण गॅरंटी, मायांगाची संपूर्ण गॅरंटी. तर मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी आहे. 10 लिटर प्लस झालेली वगैरे मित्रांनो. किती वितान? चौथ्या वितान ना? चौथ्या वितान वगैरे आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याच्या मित्रांनो, तुमचा फोन नंबर सांगा.
97 63 92 04 83.
तर कमी जास्त होईल मित्रांनो व्यवहारामध्ये. शेतकऱ्याची म्हैस आहे. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची आपल्या परभणी जिल्ह्याच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये खूप मोठ्या मापाची जाफर जातीची वगैरे आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सड पाहू शकता. खूप मोठी म्हैस आहे मित्रांनो ही. जाफर जातीमध्ये वगैरे आहे मित्रांनो ही. आडलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, सड पाहू शकता. समोर घ्या. शेतकऱ्याचीच आहे मित्रांनो ही. खूप मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. काका, काय किंमत सांगली व्हायची?
तिची 1.60.
1,60,000. किती वितान आहे?
ही तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान वगैरे आहे मित्रांनो. आणि आता किती दिवस घेईन याला विलायला?
8 दिवस घेईल.
8 दिवस घेईन. गाव कोणतं आहे तुमचं?
फुकट गाव.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
9359 305190.
आधीच्या विताला दूध काय दिलेलं का काही ना?
हिने एका टायमाला 6 लिटर.
एका टायमाला 6 लिटर दिलेलं आहे, 12 लिटर प्लस आहे.
हो.
तर कोणाला हे पाहिजे असेल तुमचा फोन नंबर सांगा.
9359 305190.
तर काका, व्यवहारामध्ये थोडी किंमत कमी जास्त होईल ना? संपूर्ण गॅरंटी आहे मायांगाची? संपूर्ण गॅरंटी?
संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर दिलेला आहे. काका, एक मिनिट थांब. समोर घ्या काका, समोर घ्या. 12 लिटर प्लस झालेली मित्रांनो वगैरे आहे. सगळं पाहू शकता तुम्ही, अडलची क्वालिटी पाहू शकता. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, तर नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याची मुरा जातीची म्हैस आलेली आहे. या बाजारामध्ये मुरा जातीच्या पण म्हशी खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या म्हशी येत असतात. तर क्वालिटी पाहू शकता. किती विताना दादा वगैरे?
दुसरी नाही.
दुसऱ्या विताना वेताना मित्रांनो वगैरे आहे. तर क्वालिटी पाहू शकता, समोर घे. अडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. दुसऱ्या विताना वगैरे आहे, नवट वगैरे आहे. तर कोणालाही पाहिजे असेल तर दादा, किंमत काय सांगली मला?
1,10,000.
1,10,000 रुपये किंमत सांगेल. तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? गाव कोणतं आहे?
गाव लोळेश्वर.
लोलेश्वर आहे.
हा.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
काय म्हणले?
Phone number, phone number.
8010 329540.
आधीच्या विताला दूध का दिलेलं आहे?
हो.
दूध का दिलेलं आहे दूध?
दूध काय?
आधीच्या विताला 4-4 लिटर दूध काढलेलं आहे मित्रांनो.
चार चार काढलेलं आहे.
कोणाला पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेतकऱ्याच्या मोठ्या मापाच्या म्हशी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, जाफर जातीची वगैरे आहे. या वगैरेची काही किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. का याच्या खाली काय हो वगैरे आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. क्वालिटी एकच नंबर आहे. तर याची संपूर्ण माहिती, दुधाची काय, दूध काय आहे, संपूर्ण माहिती विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. तर क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. अडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता. दाताला 6 आहे कॅन, दाताला 6 आहे मित्रांनो वगैरे.
घे समोर घे, बांधून टाक, समोर घे, बांधून टाक. अडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडे पाहू शकता. काका, किंमत काय सांगायली होईची?
1,55,000.
1,55,000 रुपये किंमत सांगायला. तर दूध काय चालू होईल आता?
कच्चं दूध आहे 4-4 लिटर.
कच्चं दूध मित्रांनो 4-4 लिटर आहे.
सोमवारी येईल या.
8 लिटर प्लस आहे. समोर लिहिली आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
8605 90 40 90.
व्यवहारामध्ये थोडी कमी जास्त होईल ना?
होईल होईल होईल.
सोमवार मित्रांनो वगैरे लिहिली आहे. 4-4 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो हिनं. कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे. आपलं चॅनलचं नाव सांगा, थोडी व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची मुरा आहे नाही, मुरा जातीची वगैरे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. दादा, थोडं थोडं सोडतो का? या म्हैशीची मित्रांनो किंमत काय आहे, दूध काय आहे, संपूर्ण तुम्हाला विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, मुरा जातीची वगैरे आहे. काका, किती विताना होई? चौथ्या वितान वगैरे आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही संपूर्ण तुम्हाला इथे काय संपूर्ण माहिती विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. समोर फक्त ओढून डबल वापिस आणा. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. सडं पाहू शकता तुम्ही, सडं पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता. मोठ्या मापाची मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आलेली आहे आपल्या बाजारामध्ये. घ्या. तर दादा, काय म्हणली किंमत तिची?
काय काय
काका, किंमत काय सांगली हो?
सांगितले 41.
हा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? हा, चौथ्या वितान वगैरे आहे. तर आधीच्या वितान दूध काय दिलेलं आहे ना? दूध काय दिलेलं आहे? दूध 4-4 लिटर दिलं ना?
दिलेले
तर मित्रांनो, 4-4 लिटर दूध दिलेलं आहे. एका दिवसाचं 8 लिटर दूध आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. गाव कोणतं आहे तुमचं? तुमचा फोन नंबर सांगा.
98 22 0 88 596 596.
98 22 0 88 5 596. तर मित्रांनो, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल आणि संपूर्ण गॅरंटी मायांगाची याची. आता किती दिवस राहील विलायला हिला?
8 दिवस.
8 दिवस राहिले मित्रांनो. तर कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये चिखल खूप झालेला आहे. तुम्हाला म्हैस मित्रांनो मोठी मापाची असली सोडून दाखवतो. या ठिकाणी जाफर जातीची वगैरे मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता. काय सांगली होईची किंमत काका?
160 सांगाल, 160.
1,60,000. किती विता नाही?
ही पालटी घेतली.
पालटी घेतली होती का?
दुसऱ्या नाही, दुसऱ्या.
पालटी घेतली होती मित्रांनो, तिसऱ्या वितान आसन वगैरे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? गाव कोणतं आहे तुमचं?
दुधगाव, दुधगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
9860 24 22 00.
हां. हां. आता किती दिवस राहील विलायला?
3-4 दिवसात येईल.
2-4 दिवस घेईन मित्रांनो. पाहू शकता मोठ्या मापाची म्हैस मित्रांनो जाफर जातीमध्ये आहे. तर पालटी नेली तिथं दूध चालू होतं का?
हो, दोन काढायले.
किती किती काढलेलं आहे?
3-4, 3-4 लिटर एका टायमाला काढे.
मित्रांनो, पालटी नेली तिथं त्या ठिकाणी म्हणजे काकांनी म्हशीचं दूध काढलेलं आहे, 3-4 लिटर दूध काढलेलं आहे. तर कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
हो, होईन होईन.
तर मित्रांनो, शेतकऱ्याची म्हैस आहे, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
दाखवायची.
सोडता का? सोडा.
तर मित्रांनो, पाहू शकता समोर शेतकऱ्याची म्हैस आहे. काकाने पाल्टी म्हैस नेलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता आडलची क्वालिटी पाहू शकता, कासोटा पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. मोठ्या मापाची म्हैस आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. मित्रांनो, पाहू शकता आपल्या परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये जाफर जातीची मित्रांनो खूप मोठ्या मापाची म्हैस आलेली आहे. गिरजाफर आहे. तर क्वालिटी पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर या म्हैशीची किंमत काय, दूध काय, संपूर्ण माहिती तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार, दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता. कळतो भैया, मोठ्या मापाची मित्रांनो वगैरे आहे. समोर पाहू शकता मित्रांनो, म्हैस तुमच्या समोर आहे. तर हिची किंमत काय सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बांधा. मोठ्या मापाची म्हैस आहे. दादा, किंमत काय सांगली याची? 1,70,000 का? 1,70,000 किंमत सांगायची मित्रांनो. गिरिजापूरमध्ये वगैरे आहे. दूध काय दिले आधीच्या विताला? किती घेतली म्हणजे आधी पाल्टी घेतली, दूध चालू होतं का?
नाही नाही,
तर गाभण होती का? तर गाभण होती मित्रांनो. किती वितान असं नाही आता अंदाज?
तिसरे येतात.
तिसऱ्या वितान वगैरे असं मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
जिंतूर जामखुडा.
हां, तुमचा फोन नंबर सांगा.
9356 1867.
हां, व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल ना?
हो, आल्या.
तर मित्रांनो, गिऱ्हाईक आलं तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, पाल्टी नेलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता परभणीचा म्हैशीचा परभणीच्या खंडोबा म्हैस बाजाराचा लाईव्ह सौदा तुम्ही आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल पाहू शकता मित्रांनो. तर जाफर जातीची वगैरे मित्रांनो, सौदा चालू आहे. क्वालिटी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, मोठ्या मापाची जाफर जातीची वगैरे आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडा पाहू शकता मित्रांनो, आडलची क्वालिटी पाहू शकता. एक नंबर म्हैस आहे. या म्हैशीचा सौदा चालू आहे. तर सौदा होते का नाही ते तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकता.
मस्त चांगली.
तर या म्हैशीचा सौदा चालू आहे. सौदा होते का नाही सांगणार. काय सांगली म्हैशी किंमत? 1,40,000 किंमत सांगाल. केवढ्याला मागायला तर मित्रांनो 1,20,000पर्यंत मागायला तर 1,40,000 रुपये किंमत सांगलेली आहे व्यापाऱ्यांनी. तर सौदा मित्रांनो जवळ आलेला आहे. सौदा होते का नाही तुम्ही पाहू शकता. का किती वितान ही? किती विलेली आहे?
दुसऱ्या
दुसऱ्या वितान विलेली आहे मित्रांनो. दूध काय दिले आधीच्या विताला ना? दूध काय काढलेलं आहे हिचं?
16 लिटर दूध काढेल, 8-8 लिटर.
15 लिटर प्लस का एका दिवसाचं?
नाही नाही, दोन टाइमचं.
दोन टायमाचं.
हो.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
गाव लोणार.
मंटा.
म्हणता का? तर म्हणताय मित्रांनो, तुमचा फोन नंबर सांगा.
9764 9798 53.
हां हां, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल?
हो.
तर आपलं चॅनल कोणी आलं तर किंमत थोडी कमी जास्त करा. तर मित्रांनो, गॅरंटी मायांगाची संपूर्ण गॅरंटी. तर किती दिवस राहील विलायला येईल आता?
आता काय 5-6 दिवस.
5-6 दिवस घेईन मित्रांनो अजून. तर क्वालिटी तुम्हाला दाखवलेली आहे. तर कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर आपलं चॅनलचं नाव सांगा, आकाश सूर्यवंशी. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची खूप मोठ्या मापाची जाफर जातीची वगैरे आलेली आहे. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे. दादा, किंमत काय सांगली?
सांग किंमत सांग.
2 10.
2 लाख 2,10,000 रुपये किंमत सांगायची.
2,10,000.
किती वितान आहे का काही? तिसऱ्या वितान वगैरे आहे. आणि दूध का दिले आधीच्या विताला? 8-8 लिटर का? तर मित्रांनो 8-8 लिटर दूध दिलेलं आहे. सो एका टायमाला मित्रांनो 8 लिटर दूध दिलेलं आहे. तर समोर तुमच्या म्हैस आहे, क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तिसऱ्या वितान ना? तिसऱ्या वितान वगैरे आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो. आता किती दिवस राहील विलायला?
20 दिवस राहिले.
20 दिवस राहिले. गाव कोणतं आहे तुमचं? तुमचा फोन नंबर सांगा.
99 23 64 73 35.
हां, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर कितीपर्यंत म्हैस सोडायची शेवट?
सोडूच ना आता, जसं गिऱ्हाईक येईल तसं.
म्हणजे सांगा ना कितीपर्यंत सोडायची शेवट म्हणजे? हां, 1.5 लाखापर्यंत मित्रांनो सांगा, 1.5 लाख रुपयापर्यंत म्हैस सोडणार आहेत.
1.5ला सोडू.
तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे. शेतकऱ्याच्या म्हैस आहे मित्रांनो. 16 लिटर प्लस झालेली मित्रांनो म्हैस आहे. 8-8 लिटर दूध दिलेलं आहे एका टायमाला. दुधाची गॅरंटी काका? दुधाची गॅरंटी संपूर्ण. दुधाची मित्रांनो गॅरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे समोर. त्या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. जाफर जातीचे वगैरे आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडक पाहू शकता मित्रांनो. चिखल झालेला आहे बाजारामध्ये. संपूर्ण या म्हशीची काय किंमत आहे, दूध काय, संपूर्ण माहिती विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. काका किंमत काय सांगली व्हायची? किंमत काय सांगली?
1.35.
1,35,000. गाव कोणतं आहे तुमचं?
जोडपळी.
हां, व्यवहारमध्ये थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
हां, तुमचा फोन नंबर सांगा.
98 22 68 11 79.
हां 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 हां. तर दूध काय दिलेलं आहे आधीच्या त्याला? दूध काय दिलेलं आहे?
काय झालं?
दूध किती दिलेलं आहे म्हणलं दूध?
दूध 12 लिटर.
एका टायमाचा का दोन टायमाचा?
दोन टायमात.
दोन टायमाचे मित्रांनो 12 लिटर दूध दिलेलं आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे. व्यवहारामध्ये का कमी जास्त होईल ना किंमत?
हो हो.
तर कोणाला मित्रांनो पाहिजे असेल तर फोन नंबर सांगता का तुमचा?
सांगितलं की.
चांगला का? तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
स्वतः मी राहिलो तो उभा सुभाष म्हणजे कोणी जमते म्हणे.
तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो मी आज परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्हाला आता मी राहुल शेळके ना, राहुल शेळके यांच्या दावणीला आलेले आहे मित्रांनो. यांच्या दावणीला तुम्हाला मुर्रा जातीच्या जाफर गावरान म्हशी भेटतात. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो यांच्या दावणीला. तर यांच्या दावणीच्या संपूर्ण म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला आपले Akash Suryawanshi यूट्यूबद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. कोणाला खरेदी करायचं असेल तर यांचा नंबर पण देतो. संपूर्ण माहिती विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी यांच्या दावणीला मित्रांनो खूप चांगले म्हशी असतात. 1,35,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो, पाहू शकता 1,35,000 आहे. गाभण आहे काही?
गाभण आहे.
आधीच्या उतरला दूध का दिलेलं आहे ना?
12 लिटर दूध दिलेलं आहे. तर 6-6 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो, एका टायमाचं 6 लिटर दिलेलं आहे. त्या ठिकाणी हिची काय काकू, हिची काय किंमत म्हणली? 1,20,000. दूध काय दिलेलं आहे आधीच्या विताला? 10 लिटर. संपूर्ण म्हशी गाभण आहेत ना? संपूर्ण मित्रांनो म्हशी गाभण आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता खूप चांगल्या. हिच्या काय सांगली मुराज?
मुराचे.
हां, 1,15,000. आता गाभण आहेत ना संपूर्ण या?
गाभण आहेत.
तर आधीच्या विताला दूध काय दिलेलं आहे?
आधी काय 10,000.
10-10 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो, 5-5 लिटर एका एका दिवसाचं. तर हिची काय म्हणली दादा किंमत? काकू किंमत काय म्हणली हिची? 1,10,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. मुरा जातीची वगैरे आहे. तर दूध काय दिलेलं आहे आधीच्या विताला?
तिने 9 दिले.
9 दिलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता यांची दावण खूप मोठी असते. इथपर्यंत आहे का? हिची काय म्हणली किंमत? 1,30,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. दूध काय दिलेलं आहे काकू आधीच्या विताला? दूध काय दिलेलं आहे? 12 लिटर दिलेलं आहे मित्रांनो एका एका दिवसाचं. तर तुमचं नाव सांगा मला.
राहुल शेळके सांगितलं.
हां, तुमचा फोन नंबर सांगता का? फोन नंबर नाही का? 9922 38 23 00.
38 23 00.
तर कोणी गिऱ्हाईक आलं तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो यांची दावण परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये प्रत्येक गुरुवारी असते. तर कोणाला म्हैशी खरेदी चांगल्या क्वालिटीच्या गॅरंटीच्या म्हैशी पाहिजे असेल तुम्ही नंबर दिलेला आहे, राहुल शेळके म्हणून नाव आहे मित्रांनो, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता या दादाच्या दावणी आलेल्या आहेत. यांच्यापाशी दोन म्हशी आहेत मित्रांनो. परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये दोन म्हशी आणलेल्या आहेत. तर दादा याची काय किंमत म्हणला?
75,000.
75,000. गावरान आहे का?
गावरान.
गावरान मित्रांनो. याच्या खाली काय दादा वगैरे आहे का?
वगार वगार.
वगैरे आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. तर दादा दूध काय चालू आहे सध्या आता?
तीन तीन आहे कच्च.
3-3 लिटर मित्रांनो कच्चं दूध चालू आहे. काका थोडं आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडं पाहू शकता. 3-3 लिटर कच्चं दूध आहे मित्रांनो. तर कोणाला यांच्या दावणीला दोन म्हशी आहेत फक्त. तर दादा याची काय म्हणला किंमत?
95,000.
95,000 रुपये किंमत सांगायला. तर जाफरमध्ये येते नाही. हिच्या खाली काय दादा आता?
जाफर जाफर. अलगड आहे, अलगड.
हल्ली आहे मित्रांनो. दूध काय चालू होईल सध्या आता?
9 लिटर दूध चालू आहे.
9 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. आढळची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. तर कोणाला या दोन्हीपैकी म्हैस पाहिजे असेल तर दादा तुझं नाव सांग, तुमचा फोन नंबर सांगा.
अर्जुन रघुनाथ चव्हाण. 75 नंबर.
हां, तर दादा व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल.
9765089903.
तर आपल्या आकाश सूर्यवंशी आणि फेसबुकद्वारे कोणी गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त करा.
होईल होईल, काय काही टेन्शन नाही, काही टेन्शन नाही, होऊन जाईल.
तर मित्रांनो कोणाला या दोन्हीपैकी म्हैस पाहिजे असेल तर आपल्या चॅनलचं नाव सांगा, व्यवहारामध्ये थोडी कमी जास्त होईल. तर मित्रांनो चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण म्हैस दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये या ठिकाणी चिखल झालेला आहे. या ठिकाणी खूपच शेतकऱ्याच्या म्हशी थांबत होते, बांधत होते मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही संपूर्ण बाजाराच्या कडेनं मित्रांनो शेतकऱ्याच्या म्हशी आहेत. तर तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला शेतकऱ्याच्या म्हशी काही किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तोपर्यंत तुम्ही चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर कोणी व्हिडिओ पाहत असेल तर फेसबुक पेजला फॉलो करा मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला खंडोबा म्हैस बाजार आज आपल्या चॅनलवर आणि फेसबुकवर पेजवर तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे. मोठ्या मापाची जाफर जातीची म्हैस आहे मित्रांनो. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. खूप मोठ्या मापाची म्हैस आहे, शेतकऱ्याची म्हैस आहे. इकडे घ्या का असा ना पलटून विलेली वगैरे आहे. काका याच्या खाली काय म्हणले?
आले आहे.
खाली आहे मित्रांनो याच्या खाली. तर पाहू शकता तुम्ही खाली आहे.
पांढरी पोरजोळा.
तर काका थांबा, गाव कोणतं आहे तुमचं?
पांढरी पोरजोळा.
तुमचं नाव सांगा.
नारायण मुगाजी मोरे.
म्हैशीची किंमत काय आहे सांगायली?
1.10.
1,10,000 किंमत सांगायली की. दूध काय चालू होईल सध्या आता?
9 लिटर.
9 लिटर दूध चालू आहे मित्रांनो.
महिना झाला.
9 लिटर दूध चालू आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. काका व्यवहारामध्ये थोडी कमी जास्त होईल ना किंमत? दुधाची गॅरंटी संपूर्ण.
हो.
तर पाहू शकता मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. नंबर सांगा पुन्हा तुमचा, सांगा नंबर. मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. ही म्हैस कोणाला पाहिजे असेल तर नंबर घ्या 9322124758 मित्रांनो. काका नाव काय म्हणले तुमचं? नारायण यांची आहे मित्रांनो म्हैस. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. तर व्यवहारामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. शेतकऱ्याची म्हैस आहे, पाहू शकता तुम्ही. आढळची क्वालिटी पाहू शकता, सडा पाहू शकता मित्रांनो. या म्हशीची काय किंमत आहे, दूध काय चालू आहे विचारतो. काय सांगितलं दादा किंमत याची? हा, 1,10,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. किती वितान आहे दादा ही?
दुसरी नाही.
दुसऱ्या वितान आहे. दूध काय चालू होतं आधीच्या विताला?
5-5 लिटर.
5-5 लिटर मित्रांनो, 10 लिटर प्लस झालेली म्हैस आहे. तर किती वितान म्हणली? दुसऱ्या वितान नवाट वगैरे आहे. तर गाव कोणतं तुमचं?
वसमत.
वसमतचे आहेत मित्रांनो, आपल्या इकडचे आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगा.
70 20 17 05 70.
हां हां, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. कोणाला ही म्हैस पाहिजे असेल तर नंबर दिलेली आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो, आपल्या वसमत तालुक्याचीच म्हैस आहे. मित्रांनो ही पण यांचीच आहे. हिची काय म्हणली किंमत? 1 लाख रुपये किंमत सांगा मित्रांनो. दूध काय चालू आहे? आधीच्या विताला दूध काय होतं? गाभण ही पण आहे ना मित्रांनो, ही पण गाभण म्हैस आहे. 7-7 लिटर दूध दिलेलं आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही पुन्हा नंबर सांगा एकदा. 70 20
17 05 70.
17 05 70. तर दोन्ही पण व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर मित्रांनो यांच्या दोन्ही पण म्हशी आहेत, आपल्या वसमतकडचे आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
नाही थांबाय पाहिजे, थांबले शिवना.
हो, तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हशी थांबत होत्या. तर या महिन्यामध्ये परतीचा पाऊस खूप जोरात पडत आहे मित्रांनो. संपूर्ण जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये पाऊस पडत आहे. तर यामुळे संपूर्ण चिखल झालेला आहे. तर तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्याच्या कडन म्हशी आहेत, संपूर्ण शेतकऱ्याच्या काय म्हशी आहेत तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. औंढा तालुक्याच्या मित्रांनो म्हशी आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये आलेल्या आहेत, परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये. काका याची किंमत काय म्हणली? 1 लाख रुपये का? हा, गावाने काय विलेली आहे? किती महिन्याची लागली म्हणजे किती दिवस?
आता समजा 2-4 दिवसात.
2-4 दिवस घेईन मित्रांनो. जाफर जातीचे दूध काय दिलेलं आहे काका आधीच्या विताला?
हा, आधीच्या याच्याला 6 दिले, 6 लिटर दिले.
दूध काय एका टायमाला का?
हा, एका टायमाला.
मित्रांनो 12 लिटर पळ झालेली म्हैस आहे. किती वितान आहे का? काही किती विलेली आहे?
हे चौथ्या येते नाही आता.
चौथ्या वितान आहे. किंमत कमी जास्त होईल ना?
हो, किमताचं होऊन जाईल तुम्ही.
सो तुमचा फोन नंबर सांगा.
80 10 25 81 19.
हां, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
हे होऊन जाईल तुम्ही.
हिची काय म्हणली किंमत?
सांगितले 75,000.
75,000. तर किती वितान आहे?
हे तिसऱ्या याच्या.
तिसऱ्या विताना नवाट वगैरे मित्रांनो. दूध का दिलेलं आहे का काही नाही आधीच्या विताला?
हो, आधी दिली ना, 3.5 3.5 लिटर.
3.5 3.5 लिटर दिलेलं आहे. 7 लिटर प्लस झालेली म्हैस आहे. शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. औंढा तालुक्यातून या परभणीच्या बाजारामध्ये आलेली आहे. तर किती दिवस राहिली विलायला याची?
हं? याचे एक महिना राहील.
एक महिना राहिला का? तर तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव संतोष पांडुरंग चव्हाण.
तालुका कोणता औंढा नागनाथ?
तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
गाव कोणतं?
गाव दरेगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
8010258119.
तर आपले आकाश सूर्यवंशी यूट्यूबद्वारे आणि फेसबुकद्वारे कोणी गिऱ्हाईक आलं तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल?
हो, 100% होऊन जाते.
शेतकरी आहे ना? तर शेतकऱ्याच्या म्हशी आहेत मित्रांनो.
शेतकरी.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता.